थोडं मागे मागे या.
जय भवानी, अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? अरे ही ताकद कुणाची?
सर्वप्रथम मी सर्व मला ज्या जे पदाधिकारी, मंत्री जे आलेले आहेत त्यांचे धन्यवाद मानेन, मला आशीर्वाद द्यायला इथे आलेले आहेत त्यांचे.
पुढचं नियोजन कसं आहे तुमचं वाडा नगर?
पुढचं नियोजन नक्कीच का पक्षाचा वरून आदेश येईल त्याप्रमाणे मला जो फॉलो करावा लागेल. मी आज निवडणूक अ, याच्यासाठी फॉर्म भरलेला आहे. माझं नक्कीच की जास्तीत जास्त आपल्या वाड्याचा, शहराचा विकास कसा करता येईल ते विजन ठेवूनच पुढे काम करेन.
कोणकोणते असे मुद्दे आहेत ते घेऊन पुढे जाणार?